सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर येथे रोटरीकडून गारमेंट इंडस्ट्री विषयावर मार्गदर्शन शिबिर. Rotary club of trade city Jaysingpur तर्फे गारमेंट इंडस्ट्री या विषयावर मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. महिलांना गारमेंट इंडस्ट्रीमध्ये रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून घेता येईल यासंबंधी मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले.
रोटरी पब्लिक स्कूल या ठिकाणी सदर शिबिर संपन्न झाले. इचलकरंजी येथील रोटरी शीतल उपाध्ये यांनी मार्गदर्शन केलं. महिलांना गारमेंट इंडस्ट्रीजमध्ये रोजगाराच्या संधी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यासाठी त्यांनी योग्य प्रशिक्षण घेऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहावे, असे यावेळी ते म्हणाले. रोटरी क्लब ट्रेड सिटीतर्फे लवकरच कार्यशाळा घेण्यात येणार आहे, असे रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर आतिक पटेल यांनी आपल्या स्वागतपर मनोगतात व्यक्त करताना सांगितलं. यावेळी 45 महिला उपस्थित होत्या. स्वागत अर्चना विभुते तर आभार महेंद्र पोरवाल यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.